एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू होता. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र एक दिवस अचानक तो जो नवरा आहे त्याची तब्येत मोठ्या प्रमाणात बिघडली आणि उपचारासाठी त्याला जवळच्या दवाखान्यामध्ये न्यावं लागलं. जेव्हा त्याच्या बायकोनं त्याला उपचारासाठी जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं, डॉक्टरांनी तपासणी केली, या सगळ्या गोष्टी केल्या, तेव्हा समजलं की तो जो व्यक्ती आहे त्याचं दुखणं जरा जास्त मोठं आहे आणि त्याला नीट होण्यासाठी बराच टाइम लागणार आहे. नीट झाला तर झाला, नाही तर त्याची काही गॅरंटी सुद्धा नाही, असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. पण मात्र तरी सुद्धा ती बायको नवऱ्याला नीट करण्यासाठी, त्याच्यावर उपचार करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करत होती. डॉक्टरांना बोलत होती, त्याच्यावर उपचार करायला सांगत होती, नवऱ्याची काळजी मोठ्या प्रमाणात घेत होती. मग अशाच पद्धतीनं डॉक्टर सुद्धा त्या पेशंटची काळजी घ्यायचा, त्याच्या घरी उपचार करायला जायचा आणि त्या ठिकाणी त्या महिलेला सुद्धा समर्थन करायचा, म्हणजे पाठिंबा द्यायचा आणि मी सोबत आहे, काही चिंता करू नका असं आश्वासन द्यायचं. मग त्या डॉक्टरचं त्या महिलेच्या घरी जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलं. एवढं जाणं येणं वाढलं की या दोघा जणांची चांगली ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर तो जो डॉक्टर आहे तो डॉक्टर त्या महिलेच्या प्रेमात पडला. आता ती महिला विवाहित होती, तिला नवरा होता आणि हा जो डॉक्टर आहे तो सुद्धा 52 वर्षाचा होता. त्याचं सुद्धा लग्न झालं होतं, त्याला सुद्धा बायको होती. पण मात्र तरी सुद्धा त्या महिलेच्या प्रेमात तो 52 वर्षीय डॉक्टर पडला. आणि जेव्हा जेव्हा त्या महिलेच्या घरी कोणी नसायचं तेव्हा तेव्हा त्या महिलेसोबत मन मोकळेपणानं सगळं काही करायचा. हे सगळं करत असतानाच तो जो नवरा आहे त्याचं निधन सुद्धा झालं होतं. आता ती महिला त्या ठिकाणी एकटीच राहिलेली होती आणि या डॉक्टरनं त्या महिलेला मी तुझ्या सोबत आहे, तुझ्यासोबत लग्न करतो, काहीही चिंता करू नको असं आश्वासन त्या महिलेला दिलं आणि अनेक वेळा तिच्यासोबत नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, <clears throat> कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पाहत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंतच पाहायला मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ यूट्यूब चॅनलला आहे. उगाच कमेंट करून काही म्हणू नका आणि पूर्ण माहिती सांगा, अर्धवट माहिती सांगा असं म्हणू नका. पूर्ण व्हिडिओ यूट्यूबलाच आहे. इंस्टाग्रामवर 3 मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ पडत नाही याची तुम्हाला खात्री असेल तर समजून घ्या. रीलमध्ये फक्त 3 मिनिटापर्यंतच व्हिडिओ येतो आणि पूर्ण 10 मिनिटाचा व्हिडिओ टाकला तर त्याला 100 लोक सुद्धा बघत नाहीत. म्हणून संपूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर येऊन बघू शकता ज्यांना बघायचा आहे त्यांना. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मुंबईतील ठाणे जिल्ह्यातील मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे.
आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. नवऱ्याचं मोठ्या प्रमाणात दुखत होतं, त्याच्यावर उपचार करण्यासाठी त्या नवऱ्याची बायको त्याला दवाखान्यामध्ये नेत होती, आणत होती. मग याच माध्यमातून त्या महिलेची एका डॉक्टर सोबत ओळख झाली होती. ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि या संपूर्ण गोष्टीला 2021च्या अगोदर सुरुवात झाली. 20 म्हणजे लॉकडाऊनच्या दरम्यान, कोरोना काळाच्या दरम्यान दोघा यामध्ये सुरुवात झाली. मग सुरुवात झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या नवऱ्यावर उपचार करत असताना तो जो 52 वर्षीय डॉक्टर आहे त्याचं आणि त्या महिलेचं दोघा जणांचं एकमेकांसोबत सूत जळलं आणि 2021 मध्ये त्या महिलेच्या नवऱ्याचं निधन झालं. मग निधन झाल्यानंतर ती महिला त्या ठिकाणी एकटीच पडली. तिला एक मुलगा होता, तो शिक्षणासाठी दुसऱ्या गावी जात होता. मग ती महिला घरी एकटीच असताना हा डॉक्टर जेव्हा तिच्याकडे येत होता, तिच्या नवऱ्यावर उपचार करत होता, तेव्हा तो तिला सांगायचा की तो त्याच्या बायकोला मोठ्या प्रमाणात वैतागलेला आहे, त्याची बायको त्याला जीव लावत नाही, सारखं सारखं भांडते, असं करते तसं करते, असं गाराणं तो त्या महिलेजवळ सांगायचा. मग तिच्याच घरी चहा असेल, पाणी असेल, जेवण असेल, सगळं तिच्याच घरी करत होता. कारण की नवऱ्याचा उपचार करण्यासाठी डॉक्टर येतोय म्हणून ती महिला सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीनं ट्रीटमेंट देत होती. मग अशा पद्धतीनं दोघा जणांचं सुरळीतपणे जमल्यानंतर त्या डॉक्टरनी त्या महिलेला लग्नाचं आश्वासन दिलं आणि सांगितलं, बायकोला घटस्फोट देतो आणि तुझ्यासोबतच लग्न करतो. आता या महिलेचा नेमकाच नवरा मेला होता. हिला वाटलं ठीक आहे चला आधार भेटतोय म्हणून ही सुद्धा त्याला हो म्हणली आणि यानं 2021 पासून म्हणजे 2023 ते 24 दरम्यान त्या महिलेसोबत सातत्यानं लग्नाचं आश्वासन देऊन अनेक वेळा सगळं काही केलं. पण मात्र दिवस चाललेत, वर्ष चाललेत, तरी सुद्धा तो लग्नाचं नाव घेत नाहीये असं त्या महिलेला जेव्हा समजलं तेव्हा तिनं विचारलं, लग्न कधी करणार आहे का नाही करणार, मला एकच सांगा. तेव्हा त्या डॉक्टरने सांगितलं की या दोघांच्या नात्याबद्दल आता त्या डॉक्टरच्या बायकोला समजलेलं आहे आणि ती त्याला विरोध करत आहे, म्हणून आता मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही, असं त्या डॉक्टरने थेट त्या महिलेला सांगितलं. आता महिलेच्या पायाखालची जमीन सरकली, तिला धक्का बसला. तिला वाटलं नवरा मेल्यानंतर याला सांभाळलं, याला सगळं पाहिजे ते दिलं आणि आता तो पलटी मारत आहे, म्हणून महिलेनं तात्काळ जवळचं मानपाडा पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या आरोपी 52 वर्षीय डॉक्टरवर रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतात. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, महिला, मुली, तरुणी यांना कशा पद्धतीनं आश्वासन दिलं जात आहे, कोणी लग्नाचं देतंय, कोणी पैशाचं देतंय, कोणी नोकरीचं देतंय, कोणी कशाचं देतंय आणि लग्नाआधीच सगळं काही करतंय, असं सध्या तरी आपल्या संपूर्ण प्रकरणावरून दिसतंय. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण घटना घडतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, वर्तमानपत्रामध्ये, टीव्ही चॅनलमध्ये जे छापून येतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.